श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
भाजपच्या बुलढाणा जिल्ह्यातील प्रस्थापित आजी माजी आमदारांनी बुलढाणा लोकसभेची जागा शिवसेना उमेदवाराला विकली, भेट दिली, अशी खमंग चर्चा पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रेमी मतदार राजामध्ये आहे असं समजले. त्यामुळे साहजिकच नाराजीचा सूर दिसून येतोय. या संतापजनक चर्चेला कारणही तसेच आहे. हे लिहेपर्यंत तरी शिवसेना पक्षाकडून उमेदवारीची अधिकृत घोषणा झाली नाही. परंतु जळगाव जामोद भाजपचे आमदार संजय कुटे यांनी आज सकाळी ट्विटर हँडलवर प्रतापराव जाधवांची उमेदवारी फायनल असल्याचं सांगितलं. म्हणून या चर्चेला उधाण आलं असं दिसतंय. याचा अर्थ असाही होतो की भाजपानं मिळत असतानाच संधी गमावली आहे. जोरकसपणे पाठपुरावा केलाच नाही. कथित प्रस्थापितांना जिल्ह्यात भाजपचा खासदार नको. भाजपचा खासदार झाला तर बहुचर्चित प्रस्थापितांचं महत्त्व, प्रभाव कमी होईल, ही भीती वाटते. केंद्रीय मंत्री तथा बुलढाणा लोकसभा प्रभारी तथा केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी जिल्ह्यात 5 वेळा दौरा केला. कार्यकर्ते आणि नेत्यांशी संवाद साधला, पोषक वातावरण निर्माण केलं, पण यावर पाणी फिरवलं. कथित नेत्यांना आपला राजकीय स्वार्थ महत्त्वाचा वाटला असावा, अशी ही राजकीय वर्तुळात आणि सुज्ञ मतदार राज्यात चर्चा आहे. हे खरं असलं तरी आगामी विधानसभेत भाजपच्या आमदारांची संख्या कमी होईल आणि शिवसेनेची संख्या वाढू शकते. प्रस्थापित खासदार भाजपचा आणि भाजपच्या बूथ नेटवर्कचा पुरेपूर फायदा घेतो. मला मत नको तर मोदींना पंतप्रधान करायचं अशी भावनिक साथ घालतो. काही भाजप त्याला बळी पडते. उमेदवार विजयी झाल्यावर न सांगितलेलंच बरं. मतदार राजा जाणकार आहे, त्याला समजलं असेलच. भाजपप्रेमी मतदारांचं दुर्दैव कम बहुचर्चित मजबुरी दुसरं काय. नुकतंच काही दिवस अगोदर मेहकर येथे भाजपची बैठक झाली. त्यात भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी प्रतापराव जाधव यांना जिल्ह्यातून नापसंती आली असून भाजपच्या झालेल्या सर्वेत जाधव यांना चौथ्या क्रमांकावर दाखवल्याची माहिती बैठकमध्ये जाहीर करून सुद्धा जबाबदार लोकप्रतिनिधींकडून सोशलवर ओनली वनचे मेसेज व्हायरल करणं कितपत योग्य आहे, अशी खमंग चर्चा उमेदवार फायनल होण्याअगोदरच रंगत असल्याचं चित्र बुलढाणा जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघात दिसून येत आहे. होणाऱ्या बुलढाणा लोकसभा निवडणुकीमध्ये विकास पुरुष यांना भाजपनं डावललं तर इतर पक्षांची आलेली ऑफर वेट अँड वॉच विचारात घेऊन निवडणूक रिंगणात उतरून विकास पुरुषांना लढवावी. एकतर्फी निवडणूक निकाल हा जिल्ह्यातील सुज्ञ मतदार देतीलच, अशी चर्चा मतदारांमध्ये सुरू आहे. भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी ही बहुचर्चित वास्तविकता कम जमीन स्तरावरील चर्चा लक्षात घेऊन बुलढाणा लोकसभा मतदारसंघात कमळाचाच उमेदवार द्यावा, प्रचंड मताधिक्याने विजयी होईल आणि कमळ फुलेल. City news Buldhana.